रामकृष्ण हरी. आलो आम्ही आता पंढरी नगरी. आता आमचा प्रवास चालू होतोय होडीतून. या ठिकाणी इस्कॉन मंदिर, प्रभुपाद घाट. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. या ठिकाणी इस्कॉन मंदिर आहे, भगवान श्रीकृष्ण मंदिर या ठिकाणी आहे. आणि आज आम्ही आलो आहोत पंढरपुरात आणि या ठिकाणी आपण भक्तांचा महापूर आलेला आहे. आम्ही आमच्या दिंडीत सहभागी होण्यासाठी गावाकडून आलो होतो, परंतु प्रदक्षिणाला आम्हाला उशीर झाला आणि आमच्या वारीची पण या ठिकाणी आम्ही या होडीतून मंदिराकडे जाणार आहोत पंढरी रायाचं दर्शन घेण्यासाठी. या ठिकाणी होडीचा हा प्रवास अनपेक्षितरित्या घडला आहे, कारण आम्हाला हा मार्ग माहीत नव्हता. परंतु रिक्षावाला म्हटला की तुम्ही होडीने जाऊ शकतात आणि जवळचा मार्ग येतो. तर आम्ही आलो होतो या होडीतून प्रवासासाठी. माझा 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 आचा आचा माझा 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 विठ्ठल माझा. माझा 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 मी विठ्ठलाचा. सोपान माझा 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 मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
माझा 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 मी विठ्ठलाचा.
विठ्ठल
माझा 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 माझा
विठ्ठल माझा,
मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाची.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल
माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा,
विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाची. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाची.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल
माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
माझा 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 माझा
पैसे जमा करा मागचे. माझा विठ्ठलाचा.
विठ्ठल
माझा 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 माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल
विठ्ठल माझा.
40 40 रुपये, 40 40 रुपये बसवले. विचारा तुम्ही, कालवा करू नका आता. बसल्यावरती बोलून सांगितलंय मी.
आता दिले जाताना आम्ही.
नाही, ते तिकडं ते दिले, इथनं नाहीत, पलीकडनं नाहीत. ओरडून सांगितलं 40 40 रुपये. काय ओरडतं, काय कसा बसला एवढं आहे?
तुमचा वेगळा, त्यांचा वेगळा.
नाही, सगळे करा आता.
रामकृष्ण हरी. इस्कॉन मंदिराकडून आम्ही विठ्ठल मंदिराकडे चाललो आहोत आणि हा जो मधला प्रवास आहे तो होडीने करायचा होता आणि यामध्ये अनेक भाविक भक्त, वारकरी सगळे बसलेलो होतो आणि मग सगळ्यांनी या होडीमध्ये भजनाचा आनंद घेतला. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा हे भजन म्हणत म्हणत सगळे वारकरी होडीने आनंदाने उत्साहाने प्रवास करत करत आम्ही अलीकडच्या कडेला आलो आणि या ठिकाणी जो चंद्रभागेचा प्रवास, तो चंद्रभागेचा स्पर्श, तो थंडगार स्पर्श जाणवला. आणि आपण जे म्हणतो की चंद्रभागेत आल्यानंतर तो स्पर्श जरी झाला, त्या ठिकाणी स्नान घडलं की आपलं मन शुद्ध होतं. तसंच काहीसा अनुभव मला या ठिकाणी आला आणि खरोखर आजचा जो दिवस अविस्मरणीय क्षण आहे, कारण पंढरपुरात या आषाढी वारीनिमित्त आम्ही या ठिकाणी आलो आहोत. रामकृष्ण हरी.